जन्म घेता हेच आम्हा गोडा जन्म घेता. भूक लागली या भोजनाची आळी, भूक लागली या भोजनाची आळी, भूक लागली या भोजनाची आळी, भूक लागली या भोजनाची आळी. हेच आम्हा गोडा जन्म घेता. भूक लागली या भोजनाची आळी, भूक लागली या भोजनाची आळी, भूक लागली या, भूक लागली या भोजनाची आळी. काळी सीताची, पांघरून काळी सीताची, भूक लागली या भोजनाची आळी, भूक लागली या भोजनाची आळी, भूक लागली या भोजनाची आळी, भूक लागली या भोजनाची आळी. काळी सीताची, काळी सीताची, भूक लागली या भोजनाची आळी, भूक लागली या भोजनाची आळी, भूक लागली या भोजनाची आळी, भूक लागली या भोजनाची आळी. विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. आमुचे उचित हेच उपकार,
आपुलाची भार घालू.
आपुलाची भार घालू तुझ. भूक लागली या भोजनाची आळी, पांघरुण काळी सीताचे. प्रस्तुत अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय भगवंतावर भार घालणं आपलं कर्तव्य समजतात. देवावरती भार घालून चालणं याला तुकोबारायांनी या अभंगात कर्तव्य मानलेलं आहे. आणि जणू काही हाच कोणी आम्ही देवा तुझ्यावर उपकार करतो अशा प्रकारची भाषा या अभंगात आळवलेली आहे. तुकोबारायांचे सगळे अभंग वेगवेगळ्या भावामधले पाहायला मिळतात. प्रत्येक वेळेला चित्तात जसा भाव असेल त्या त्या भावाला अनुसरून तुकोबारायांनी त्या अभंगाच्या तुकोबारायांकडून रचना झालेल्या दिसतात.
मग गंगाधरजी मवाळ किंवा संत जगनाडे महाराज हे तुकोबारायांच्या गाथेचे लेखक आहेत. पण त्यांनी तुकोबारायांच्या बरोबरच राहावं आणि तुकोबारायांच्या चित्तात जसा जसा जेव्हा भावाची उत्पत्ती होईल त्या त्यावेळेला लिखाण करत राहावी. मागचा जो अभंग आलेला होता, माझे चित्त तुझे पायी राहे ऐसे करी काही, धरोन या बाही भवा तारी दातारा, या अभंगामध्ये मागणी केलेली होती.
राहे ऐसे करी
आणि मग मागणी केलेली पांडुरंगाने पूर्ण करावी अशा प्रकारचा मागच्या अभंगातला स्वर होता तुकोबारायांचा. या अभंगात तुकोबाराय म्हणतात, आम्ही मागणी करतो म्हणजे तुझ्यावर उपकार करतो देवा, नाहीतर तुला कोण मागायला येणार आहे. तुझे भक्त जे आहेत ना, देव आणि भक्त असा एक संबंध आहे, अतिशय प्रेमाचा संबंध आहे. म्हणजे देवाला भक्तांशिवाय करमत नाही आणि भक्तांना देवाशिवाय करमत नाही. ज्याला देवाशिवाय करमत नाही त्याला भक्त म्हणावं. प्रपंचात राहणारी माणसं प्रपंचाशिवाय त्यांना करमत नाही, म्हणून त्यांना प्रपंचाचे माणसं म्हटले जाते की जे प्रपंचाला वाहिलेले, जे संसाराला वाहिलेले, जे देवाला वाहिलेले त्यांना देवाशिवाय करमू नये. देवाशिवाय का करमू नये? तर ते आपलं स्वरूपच आहे, कारण आपण त्याच्यावरून वेगळे नाही, भिन्न नाही. आणि देवाला सोडून आपलं स्वतंत्र अस्तित्व सिद्ध होत नाही. मग सगळ्यात आपल्या जवळचा कोण आहे तर देव आहे. तुकोबाराय सगुण साकार भक्तीमधली उपासना याच्यावर जीवाला सांगताना दिसतात मानवांना. तर त्याच्यामध्ये तुकोबाराय हे सगुणाचे उपासक आहेत, निर्गुणाचे नाहीत असं नाही. गाथेमधले जे अभंग आलेत त्याला अनुसरून एखादा अभंग असा एकदम येऊन जातो की त्यावेळेला असं वाटतं की तुकोबाराय नक्की काय आहे तो, हा शंकाच तयार होऊन जाते. ज्या वेळेला असा अभंग येतो की तुका म्हणे नाही मोक्षा सवे चाड, असा अभंग आला की असं वाटून जातं की हे साकार सगुण भक्तीमध्ये फार वाहिलेले आहे, हे निर्गुण निराकार तत्वाकडे पूर्ण पाठ फिरवलेली असं दिसतं. आणि ते ज्या वेळेला जागे होतात त्यावेळेला, आणि ज्या वेळेला अभंग येतात, अमरहा अमरहा खरे की पहा खोटे हे, न म्हणा देव माझा ऐसा, न म्हणा देह माझा ऐसा, देव असा होईल, न म्हणा
देह माझा ऐसा मग भरोसा कळेल, मग भरोसा.
देह माझा ऐसा, मग भरवसा कळेल.
किंवा देशकाल वस्तू भेद मावळला, आत्मा निर्वाळला विश्वाकार, किंवा तत्वमसी विद्या ब्रह्मानंदी सांग तेची झाला अंग तुका आता, अशासारखे अभंग येतात त्यावेळेला मग आपल्याला वाटतं की बा ह्यांना तत्वमसी विद्येचं सुद्धा म्हणजे त्या तिकडे गेलेले.
ते बी आहे. उडी मारून फिरते.
मग असा का अभंग आला? किंवा आमचे उचित आणि तुझं उपकार, आम्ही काय करतोय खऱ्या अर्थाने तुझ्यावर देवा आमचं उचित म्हणजे आमचं कर्तव्य आहे.
उपकारच करतो.
की काय आमचं कर्तव्य आहे की आम्ही तुझ्याकडे हट्टाने मागून घ्यावं, हे आमचं कर्तव्य आहे.
तुला मारून
मागच्या अभंगात कर्तव्याचा भाव नव्हता. मागच्या अभंगात मागणीपर विनवणी, प्रार्थना, विनंती, करुणा भाकणं असे मागणीचे भाग आहेत. आणि त्याच्यापैकी मागच्या अभंगामध्ये थोडीशी विनवणीची भाषा होती. या अभंगात भाषाच बदलली तुकोबारायांनी. ते म्हणतात आमचा अधिकार आहे, आमचे उचित. आणि कारण असं आहे ना, लग्न केलं तर बायकोला पतीने सांभाळणं हे त्याचं कर्तव्य आहे.
कर्तव्यच आहे.
मी बायकोला सांभाळतो असं म्हणत असेल, अरे सांभाळतो म्हणजे उपकार करतो का? कारण तिने तुझ्याशी लग्न केलेलं आहे. तसं आम्ही देवाबरोबर लग्नच केलेलं आहे.
बरोबर.
आपलं लग्न कोणाशी झालं?
देवाचीच आहे.
भक्त जर मग असेल तर, नाही तर मग निष्ठानिष्ठीचे धंदे असतील तर मग काय सांगता येत ना.
अभंग बी येतो काही.
म्हणून जो भगवंताला वरलेला आहे, काय म्हटले, पट्टराणी
घरडिगी झाली, घरडिगी झाली कुठं बळे
हाची नेमा आता नरी नरी हाची नेमा आता न फिरे माघारी, बैसले शेजारी गोविंदाचे, घररिगे झाली पट्टराणी बळे, वरले सावळे परब्रह्म.
फिर फिरे माघारी बैसले शेजारी
त्याच्या थोडेसे याचे अभंग जे आहेत व्यभिचाराच्या अभंगामध्ये असं म्हटलं आम्ही त्याला त्याच्याशिवाय.
त्या विचार
बरं दुसरं आहे, तुम्ही कोणाला वरताल हो?
कर्म
जीवाने कोणाला वरावं?
देवालाच
देवाला सोडून कोणाला वरण्याच्या योग्यतेचं काय? म्हणून वर्ण या पदाचा अर्थ ऐक्य करणं, लग्न या पदाचाही अर्थ काय?
ऐकत नाही त्या त्या कुटुंबाशी
ऐक्याचा आहे. म्हणून जीवाने देवाबरोबर ऐक्य करावं, बाकीच्यांच्या बरोबर ऐक्य असल्याचं सोंग करावं. नेहमी प्रपंचात नाटक करत जावं किंवा आमचं फारच तुमच्यावर प्रेम आहे, पण खरं प्रेम कोणावर असलं पाहिजे? देवावर असलं पाहिजे.
देवाला
अर्थात लौकिकामध्ये जीव जीवांच्यावर प्रेम करत राहतात, त्यांना वाटतं एवढाच आमचा आधार आहे, हेच आमचे आधाराचे स्तंभ आहेत. आमचे बाबांच्याकडे हे आता वारलेले दादा, महाराजांचे बंधू दादा
लाटे हां पिंपळगावचे
आणि पिंपळगावचे आणि
आता
नाही दादा वारले नाहीत होय ते.
दादा
आणि ते दादा यांच्याकडे गेले भेटण्यासाठी शिर्डीच्या बाबांना. आणि मग त्यावेळेला त्यांचे ते थकलेले खाण्यापिण्याचे काय आमचे दत्ता शेठ तेवढे ते पाहतात, ते त्यांचे म्हणजे पाहायचे त्यावेळेला ते, म्हणजे सगळी व्यवस्था त्यांनीच पाहिली.
सगळी
पण मग ते भेटायला गेले, तिथे बसले दादा. ते म्हटले बाबांचं दर्शन वगैरे झालं. ते म्हटले दत्ता शेठ असे बसलेले होते, त्यांना ते म्हणायचे दत्ता शेठ बघा बरं का, मग तुमच्या हातात आहे सगळं, तुम्ही हे महाराजांचं सगळं पाहत जा.
तुमच्यावर
आता ते पाहायचे ह्याच्यात काही शंका नाही, पण ते एकदा म्हणाून गप्प बसावं का नाही. ते दोनदा तीनदा असं म्हटल्यावर ते बाबा असे खवळले ना, ते म्हटले अरे तो काय पाहणार माझा, माझा पाहणारा देव आहे. माझा कोण पाहतं?
देवच
देव पाहतो. हा ते काय पाहणार माझं. तेव्हा दत्तशेठ आपले गपचीप बसले, कारण त्यांना माहिती होतं की बाबांचा स्वभाव असा आहे.
त्यांना माहीत होत.
पण आपलं कोण पाहतं तर आपलं देवच पाहतो. हा आता देवाने त्यांना स्फूर्ती दिलेली किंवा ज्ञान दिले कोणाला? समजा दत्ता शेठला की तुम्ही यांची सेवा करा.
दत्ता शेठला या लोकांना.
हा तर देव हा हस्ते पर हस्ते हा साधूची सेवा करून घेत असतो. त्या व्यक्तीला तसा अहंकार त्याला झाला की बा आपण केला, आपण सेवा करतो, आपण सेवा करतो, तर देव म्हणतो तू बाजूला हो, दुसरा एक नाही तर दुसरा उभा, कारण त्याच्याकडे काही अडचण नाही.
सरक दुसरं
तर त्या आपला इतका ठाम विश्वास पाहिजे. म्हणून ज्यांच्या संगतीत आम्ही वाढलो ते बाबा, म्हणजे विशेष ज्यांचा प्रभाव मला फार आवडायचे, ते त्यांचा कडक स्वभाव मला फार आवडायचा. म्हणजे ते असे जर असे बोलले ना तर मग मला तर लय हसूच यायचं. ते म्हटले की वा, असं काहीतरी बोलणारी माणसं पाहिजे. त्यांचा भीडभाड नव्हती, राहायचं असलं तर राहा दिंडीत, नाही तर जा, काही देणं घेणं नाही, लगेच उचलायचं आणि निघून जायचं.
एकदम विश्वास भगवंत
<laughs> पण उपदेश म्हणजे उपदेश. आणि अंगी बांधलेली जी भक्ती होती, वैराग्य होतं आणि ज्ञाननिष्ठा फार अगदी वाखाणण्यासारखी बाबांची. आणि मग ते बाबांनी असं करावं म्हणजे देवावर इतका ठाम विश्वास, तो काय आहे? भक्त. भक्ती आणि ज्ञान दोन नसून एकच आहे. ज्याची खरी भक्ती आहे त्याच्याकडेच खरं ज्ञान आहे, आणि ज्याच्याकडे खरं ज्ञान आहे त्याच्याकडे खरी भक्ती आहे. कारण ज्ञान आणि भक्ती हे दोन नाही आहेत. लोक त्याच्यात भेद निर्माण करतात. ज्ञानाची उत्पत्ती भक्ती असल्याशिवाय होणार नाही, आणि झालीच तर टिकणार नाही. आणि भक्तीमधून हळूहळू त्याची अशी काही सदृढ अवस्था होऊन जाते की तो देवाचाच होऊन जातो.
तुकोबारायांची ही जी भाषा आहे ती अगदी वाहिलेली भाषा आहे. कोणी बी असं नाही बोलू शकत देवाबरोबर की आम्ही तुझं मागणं करणं हे तुझ्यावर उपकार आहे.
काही
म्हणजे आम्ही तुझ्यावर उपकार करतो. काय करून?
मागून.
मागून. आम्ही तुला मागतो ना देवा, हे तुझ्यावर उपकार करतो आम्ही. म्हणजे देव बी गप्प बसतात. ते म्हणले की काही नाही तुकोबाराय, तुम्ही म्हणताल तसं.
खरंच आहे.
आणि हे आमचं कर्तव्य आहे. म्हणजे ह्यांची काय कर्तव्य आहे? उचित पदाचा अर्थ करतो, हे आमचं कर्तव्य आहे की तुला मागणं हे आमचं कर्तव्य आहे. देव म्हणतात ठीक आहे तुकोबाराय, तुम्ही म्हणताल तसं. कारण भक्तांच्या पुढं देव हा बोलत नाही, तो अगदी मान खाली घालून बसतो. आणि उलट त्याला अशा गुदगुल्या होतात. जशा काही एखादी गोष्ट आपल्या मनाला आवडल्या, आपल्या चित्ताला कसं होतं आनंद, म्हणजेच गुदगुल्या. तसं देवाला अशी जर भाषा आली तर भगवंताला सुद्धा काय होतं?